तर मंडळी, आज मी ना अगदी झटपट होणारा, 2 मिनिटात होणारा चिकू मिल्कशेक बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हे 3 चिकू घेतलेले आहेत, चांगले पिकलेले आहेत. 1 कप दूध घेतलं आहे, दुधामध्ये आईस आहे, पिठी साखर घेतली आहे, हे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, ही टुटी फ्रुटी घेतली आहे आणि हे व्हेनिला आईस्क्रीम घेतलं आहे. सजावटसाठी हे चॉकलेट सिरप घेतलेलं आहे. तर मी आता हे चिकू जे घेतले आहेत ते व्यवस्थित साफ करून आतमधला गर काढून घेते. तर आपला हा चिकू तयार झालेला आहे. तर मी तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला आहे. त्याच्यामध्ये ही पिठी साखर घातली आणि हे व्हेनिला आईस्क्रीम घातलं आहे. तर मिक्सरला मी फिरून घेते. तर हे मी मिक्सरला पिठी साखर, व्हेनिला आईस्क्रीम आणि चिकूचं मिश्रण फिरून घेतलेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये आता हे दूध ॲड करते. 1 कप दूध घालते आणि परत मिक्सरला फिरून घेते. तर आता आपला हा चिकू मिल्कशेक तयार झालेला आहे. तुम्हाला अजून जर पातळ हवा असेल तर तुम्ही दूध ॲड करू शकता. तुम्हाला बर्फ हवा असेल तर बर्फ पण ॲड करू शकता, पण सध्या थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे मी काही बर्फ घालणार नाही आहे. तर मी आता हे सर्व्हिसिंगसाठी हे ग्लास घेतला आहे, तर त्याला मी चॉकलेट सिरप लावून घेते. तर ह्या ग्लासाला मी एकदम थोडंसं चॉकलेट सिरप लावलं आहे, कारण आपला जो चिकू शेक आहे तो स्वीट आहे आणि चॉकलेट सिरप पण स्वीट असतं, त्याच्यामुळे तो अजून जास्त स्वीट व्हायला नको म्हणून मी फक्त जरासं लावलं आहे. तर आता आपला हा चिकू मिल्कशेक इथे तयार आहे. तर तो मी ह्या ग्लासामध्ये ओतते. तर हा ग्लासामध्ये ओतून झालेला आहे. तर त्याच्यावरती मी ही टुटी फ्रुटी टाकते. त्याच्यावरती हे मी क्रश केलेलं ड्रायफ्रूट टाकते. तर अशा प्रकारे आपला हा चिकू मिल्कशेक तयार झालेला आहे. हा एकदम अतिशय भन्नाट दिसतो आहे, म्हणजे तो खायलासुद्धा भन्नाटच असणार. एकदम क्रीमी स्वीट असा हा चिकू मिल्कशेक आहे. तर तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा.